सावंतवाडी शहरातील सबनीसवाडा ते गोठण या मार्गावर रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे नागरिक आणि वाहनचालकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. विशेषतः गोगळे रेसिडेन्सी जुरवळी वळणावर असलेल्या खड्ड्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिकांच्या मते या खड्ड्यांमुळे वाहनचालक रस्ता चुकवून विरुद्ध दिशेने वाहन चालवतात. त्यामुळे शाळकरी मुले, पादचारी आणि वृद्धांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. अनेक वेळा अपघातासारख्या घटना टळल्या असल्या तरी भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी या समस्येबाबत नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या उदासीन भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब आणि प्रभागाचे नगरसेवक बाबू कुडतरकर यांना सदर परिस्थितीबाबत माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेत संजू परब यांनी येत्या 2 दिवसात खड्डे बुजवले जातील असे आश्वासन दिले. नागरिकांना या आश्वासनामुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी प्रत्यक्षात काम कधी सुरू होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कुडतरकरांनी जो खड्डा सांगितलाय प्रामाणिकपणे आपलं मत बनलं.
खूप मोठा आहे.
मी पहिल्यांदा काय क्लिअर केलं, मी 100% सांगत आहे, कुठेतरी खड्डे असतील, त्यापैकी तो एक खड्डा आहे, तो उद्या तुमचा खड्डा बुजवला जाईल.